तालुक्याची भाग्यलक्ष्मी अगस्ती सहकारी साखर कारखान्याचा 31वा गाळप हंगामाचा समारोपाचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. हंगामाची सांगता आपण करतोय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या कारखान्याचे ज्येष्ठ संचालक आदरणीय पर्वतराव नायकवाडी साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित कारखान्याचे सर्व संचालक, कारखान्याचे कार्यकारी संचालक, सर्व विभाग प्रमुख, सर्व तोडणी कामगार मुकादम, कारखान्याचे सर्व कर्मचारी, बंधू आणि भगिनींनो, खरं तर 31वा गाळप हंगाम आपण ज्यावेळेस सुरू केला त्यावेळेस सर्व संचालक मंडळ, कार्यकारी संचालक आणि खाते प्रमुख आपण सर्वच अगस्ती साखर परिवारानं एक उद्दिष्ट ठेवलं होतं की साधारणपणे 4-4.5 लाखाचं गाळप ह्या वर्षी करायचं, परंतु उद्दिष्टापेक्षा आपलं गाळप ह्या वर्षी कमी झालं. त्याला कारणही तशाच पद्धतीची आहे. एकूणच राज्यभर ऊस उत्पादनामध्ये झालेली जी काही घट आहे तशाच पद्धतीची घट आपल्या देखील कार्यक्षेत्रात आणि कार्यक्षेत्राबाहेर झाली. साधारणपणे मागच्या वर्षीची उत्पादकता आपली हेक्टरी 90 ते 95 टन होती, परंतु ती घसरून यावर्षी 60 ते 65 टनावर आली आणि एकूणच ह्या सगळ्या परिस्थितीमुळे आपलं गाळप हंगाम उद्दिष्टाच्या पर्यंत आपण जाऊन पोहोचू शकलो नाही. तरी पण विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे ह्या हंगामामध्ये आपण अतिशय वेळेत हा हंगाम पूर्ण करू शकलो, कारण बऱ्याच वेळा हंगाम लांबला की त्याचे सगळे कारखाना व्यवस्थापन आणि सर्वच बाबतींवर परिणाम होतो, परंतु अतिशय सुरळीत आणि विनाविघ्न आपण हा हंगाम वेळेत पूर्ण केला याचा देखील आनंद या सांगता समारंभाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं वाटतो. खरं तर आपण कारखान्याची आपली क्षमता 3500 मेट्रिक टनाची आहे, परंतु आपण पूर्ण हंगामामध्ये साधारणपणे सरासरी 3000 मेट्रिक टन पर डे गाळप करू शकलो. ऊसाची आवक देखील खूप चांगल्या पद्धतीनं झाली. शेतकी विभागानं देखील अतिशय चांगलं काम केलं. त्याचबरोबरीनं आमचा इंजिनिअरिंग विभाग आहे, तो इंजिनिअरिंग विभागसुद्धा विना अडथळा अतिशय उत्तमरित्या पूर्ण वेळ मिल या ठिकाणी चालली, कारखाना उत्तम चालला. माझ्या माहितीप्रमाणे एक 10-11 तासाचं एक तांत्रिक बिघाड जर सोडली तर कुठल्याही तांत्रिक कारणामुळे कारखाना बंद राहिला नाही. ही देखील या हंगामाची एक वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून या हंगामामध्ये आपण साखर कारखान्यामध्ये पूर्ण साखर कारखान्यात जे काही तुटलेलं क्षेत्र आहे ते कार्यक्षेत्रातलं 2073.34 मेट्रिक टन आहे. कार्यक्षेत्राबाहेरील तुटलेलं क्षेत्र जे आहे ते 2069 आहे. आता याच्यामध्ये नोंदी झालेल्या जे काही क्षेत्र आहे त्याच्यामध्ये साधारणपणे 87% जी कार्यक्षेत्राबाहेरील जी उत्पादकता आहे ती 87% झाली आणि कार्यक्षेत्रातील 95% झाली नोंदीप्रमाणे. आणि म्हणून कार्यक्षेत्रातली खूप चांगली या ठिकाणी झाली. आपला हंगाम 20/11/2024ला सुरू झाला होता, तर तो 25/3/2025ला संपतोय. साधारण 125 दिवस हा सगळा गाळप हंगाम चालला आहे. त्याच्यापैकी जवळजवळ 70% दिवस आपण कारखान्याची मिल ही पूर्ण क्षमतेने चालवली. शेवटच्या काही कालखंडामध्ये आवक घटल्यामुळे मिल आपली पूर्ण क्षमतेने चालली नाही, म्हणून आपली ती सरासरी जी काय आहे ती 3000 वर समथिंग काही मेट्रिक टनाने दिसते. तरी एकूणच हा हंगाम अतिशय चांगल्या पद्धतीनं झाला. मागच्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी काही अपघात किंवा अशा प्रकारच्या घटना देखील खूप कमी प्रमाणात झाल्या. सगळेच तोडणी मुकादम, वाहतूकदार यांचं देखील खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य झालं. सर्व <clears throat> खात्यांचे सर्व आपले कर्मचारी बांधव आहेत, खाते प्रमुख आहेत, कार्यकारी संचालक आहेत, या सर्वांचं आणि संचालक मंडळाचा जो काही समन्वय आता तो देखील खूप चांगल्या पद्धतीनं झाला आहे. या सर्व कार्यकाळामध्ये आपण कामगारांचे काही प्रमाणात देणी देऊ शकलो आहे. ऊस उत्पादक जे काही शेतकरी आहेत त्यांना सुरुवातीला 2700 रुपयाने काही रक्कम आपण अदा केली, नंतरच्या कालखंडामध्ये 2500 रुपयांनी आणि त्याच्यानंतर आत्ता अलीकडे आपण 2300 रुपयानं जसे पैसे उपलब्ध होत आहेत त्या प्रमाणामध्ये आपण शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे देखील वर्ग केलेले आहेत. व्यापारी देणंही त्या पटीमध्ये देतोय, परंतु ही सगळी तारेवरची कसरत सर्व आपल्या या अगस्ती साखर कारखाना परिवारातील सगळं बांधव पाहत आहेत की चेअरमन साहेब अगदी पायाला भिंगरी बांधल्यासारखं सातत्याने जे दुष्टचक्र आपल्या पाठीमागं उभं राहते, शासकीय धोरणं आणि एकूणच आर्थिक परिस्थिती, परंतु या सगळ्यावर मात करताना 24 तास हा माणूस पूर्ण क्षमतेनं स्वतःला वाहून घेऊन काम करतोय. आज देखील हा सांगता समारंभाला उपस्थित न राहता कारखान्याच्या कामानिमित्तच चेअरमन साहेब बाहेर गेलेत. ते जरी कामानिमित्त बाहेर असतील परंतु सगळं लक्ष या कार्यक्रमाकडे त्या तोडणी कामगारांकडं, त्यांच्यासमोर ही सगळी मुकादम मंडळी येत असतील, गबरू शेठचा चेहरा येत असेल आणि म्हणून इतकं वाहून या सगळ्या साखर कारखान्याच्या या परिवाराला आपल्या चेअरमन साहेबांनी घेतलं आहे. तुमच्या सगळ्यांचं खूप मोठं योगदान या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहे. मी पुन्हा एकदा या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करून आपल्या सर्वांचं स्वागत करतो, मनापासून आपल्या सर्वांचं आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.